तर इकडे शरद पवारांनी भूमिका मांडल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि गुन्हा नोंदवण्याच्या संदर्भात कालही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माहिती दिलेली होती आणि गरज भासल्यास नंतरही पुन्हा एकदा गुन्हा दाखल होऊ शकतो. सविस्तर या सगळ्या प्रकरणाची जी आहे ती चौकशी होणार आहे. व्यवहारात ज्यांच्या सह्या त्यांच्यावरच गुन्हा असंही म्हटलेलं आहे आणि चौकशीनंतर गरज भासल्यास गुन्हा दाखल करू असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे.
चला, वाईट घ्या डायरेक्ट. याच्यात पण सेम ते.
त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे. जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे. आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला कारवाई करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली.
तर या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये आता रोज नवनवीन वाद आणि नवनवीन बाबी समोर येत आहेत आणि आता त्याच्यामध्ये आणखी एक स्टॅम्प ड्युटी संदर्भातली अपडेट समोर आली आहे. कारण आता तब्बल 21 कोटी नव्हे तर 42 कोटी हे आता Parth Pawar यांना भरावे लागणार आहे, तशी सध्याची स्थिती आहे. 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी त्यांना चांगलीच महाग पडू शकते, कारण अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्कापोटी 42 कोटी रुपये भरण्याची नामुष्की ओढवली आहे. 21 कोटींचं जे शुल्क बुडवण्यात आलं त्यात आणखी 21 कोटी व्यवहार रद्द करण्यासाठी भरावे लागणार असल्याचं सहदुय्यम निबंधक कार्यालयाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे केवळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरत पैसे वाचवण्याचा प्रयत्न करणारे Parth Pawar यांना हे पैसे वाचवणं आता चांगलंच महाग पडणार अशी चिन्ह आहे. एकीकडे ह्या सगळ्या घडामोडी घडत असतानाच आता आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी एक मोठा दावा केलाय. 42 कोटी